तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एकदा तुमचं विशाल खरात YouTube Channel वर.
गाईस गाईस,
काय
ये खाई बघा.
काय रे,
ये खाई.
थांब,
ये क्या है?
तुम्ही काय केलं? काय दिसलंच नाही इथे.
अरे खाली कॅमेरा कर मग.
इथे दाखव ना, दाखवलं ना मी. इथे जवळ जवळ आहे ना. हा, याने वेगवेगळे शूज घातले ते दाखवते.
आणि दोन्ही शूज हरवले तसे.
तर आता आपला मागचा ब्लॉगला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला आणि खूप म्हणजे किती 1000 पर्यंत त्याला कमेंट्स केल्या की नाव चेंज करायचं, कोणतं ठेवावं. तर काही जण बोलले, थांबा त्याच्या पहिले मी तुम्हाला माझं कपाट दाखवतो. तेव्हा <laughs> याचं माझं कपाट कधीच राहत नव्हतं, हे आता आता राहायला लागलंय सगळे. याची घडी कपड्यांची स्वच्छ एकदम मस्त.
काय?
तर विषय असा आहे की आपल्या कमेंटला म्हणजे आपल्या ब्लॉगला कमेंट आले 1000 पर्यंत आलेत मला वाटतंय आतापर्यंत. खूप चांगला प्रतिसाद भेटला, म्हणजे सर्वांनी आपले वेगवेगळे चॅनलचे नाव सजेस्ट केले मला.
देवघराच्या. मी का माझ्या मम्मीला
काही जण बोलले की विरास, काही जण बोलले vishal chi mayara, काही जण बोलले की काय अजून खूप सारं, Mayra's Dairies, Mrs and Mister Kharat, Mr and Mrs Kharat, Vishalchi Mayara, मायराचा विशाल, परत किट्टूचं पण नाव मध्ये एक होतं, ते पण मला खूप भारी आवडलं ते पण नाव, vishal ki mayara, पण ते हिंदीमधून होतं, म्हणजे विशाल की की म्हणजे किट्टू आणि लास्टला मायरा, असं नाव पण सजेस्ट केलं होतं.
नाही
खूप चांगला, खूप भारी भारी नाव सजेस्ट केले होते. आणि त्याच्यामध्ये आपण जसं मागच्या ब्लॉगमध्ये बोललो होतो की आपल्याला फक्त ज्या कमेंटला सर्वात जास्त लाईक्स आणि ज्या कमेंटला कमेंट सर्वात जास्त येतील तर ते नाव आपण ठेवणार आहोत. त्याच्या अगोदर मला खूप दुःख होत आहे, कारण की नाही का विशाल खरात हे नाव आता हा लास्ट ब्लॉग असेल मला तर वाटतंय हे नाव घेताना, म्हणजे विशाल खरात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं विशाल खरात YouTube Channel वर. हे लास्टचं बोलणार आहे मी, याच्यामध्ये खूप दुःख होतंय कारण की एवढ्या दिवसापासून जे नाव मी घेत आलोय ते फायनली तुझ्यामुळे आता चेंज होणार आहे.
वा,
चांगलंच आहे,
तुम्ही जास्त सॅड दिसता म्हणताय ना, नाव चेंज करतो, माझं नाव येतो ना असं वाटतंय का तुम्हाला?
तुझं नाव नाही, माझं नाव चाललंय.
मग
म्हणजे मी ज्या चॅनलचं नाव घेत होतो दरवेळेस ब्लॉग सुरू करताना,
हा, मग आपण असं नाव म्हणजे आता ते ना हे आपलं <laughs> काय गेलं
<laughs> लुला
त्याने सिलेक्ट केलेलं. अहो भरपूर कमेंट आलेलं आहे आणि खूपच भारी कमेंट आहे तुमच्या. मला तर मी सर्व कमेंट वाचलेले आहे. खूपच छान कमेंट आलेले आहे. मला वाटलं होतं एवढा कमेंट येईल म्हणून, 1000 पर्यंत कमेंट आहे खरंच.
1000 पर्यंत कमेंट आलेत, 1000, बापरे. हा, खूप भारी भारी आहेत. तुला कोणतं नाव म्हणजे
काय सिलेक्ट करायचं? आणि सगळ्यात जास्त कमेंट हे आहे की विशालची मायरा आहे ना, विशाल की मायरा हिंदीमध्ये नको, हिंदीमध्ये जास्त परफेक्ट वाटत नाहीये.
vishal ki mayara असं पण म्हणजे विशाल किट्टू, हा हिंदी की म्हणजे हिंदी आलं ते थोडंसं त्याच्यामुळे. आणि जर त्याला सुद्धा लाईक आले असते तर आपण तेच नाव ठेवलं असतं.
हा,
सर्वात जास्त लाईक कोणत्या कमेंटला आले तुला माहिती आहे का?
विशालची मायरा है ना, का मिसेस आणि
mr and Mrs Kharat, विशालची मायरा, विशाल की मायरा.
हा जास्त हेच कमेंट आहे लाईक दिले.
आणि अजून काय होतं, खूप भारी भारी कमेंट आहे. अजून तू वाचून दाखवते का?
कुठे मोबाईल
हा बघ बरं, वाच बरं. तर आता मायरा आपल्याला वाचून दाखवते कोणत्या कोणत्या कमेंट्स आहेत. हा
ह्या जास्त नाही आल्या, म्हणजे ह्या वाल्या कमेंट आहे my wish Mayra is Mayra wish.
एक एक वाच ना, येऊ रप्पा रप गाडी चालवल्यासारखं नको.
<laughs>
हा चल, हा हा वाच.
अहो असते ना. माय विश लाईफस्टाईल हे पण छान आहे ना.
माय विश लाईफस्टाईल हे पण छान होता.
हा विशालची मायरा, वीरा,
हा विराज, विशालची, हा वीरा पण चांगलं होतं.
वीरा पण छान आहे.
वीरा म्हणजे विशालचं VI आणि मायराचं लास्टचं रा रा.
आणि हा रा <laughs> मायरा.
<laughs> विशालचं पहिले VI आणि मायराचं लास्टचं RA. अजून कोणती कमेंट्स आवडली तुला?
आणि परत मायरा आणि
हिला वाचायचं थोडा प्रॉब्लेम आहे, म्हणजे मीच वाचतो.
अरे म्हणजे जास्त सगळ्यात जास्त
<laughs> पटापट वाच ना. अरे माझं बटन पण उघड आहे, चल वाच पटापट.
विशालची मायरा ब्लॉग बेस्ट हे जास्त आले हो.
विशाल लव मायरा हे पण होतं.
नाही नाही असं पण आहे, विशाल प्लस मायरा,
प्लस नको, Vishal plus Myra.
Vishal minus Vishal minus Mayra, minus Vishal.
Shift <laughs> minus नाही plus plus होते.
परत असं Kittu is mom dad YouTube channel, किट्टूचे पण भरपूर आलेले, किट्टू is mom dad असं पण आलेले.
हा किट्टूच पण आलं होतं काय. थांब हा वाच वाच.
तर काय काय आपण सिलेक्ट कोणतं करणार आहे? परत आलेली आहे.
नाही, ज्या ज्या चांगल्या चांगल्या वाटतात त्या वाचून दाखव फक्त.
असं काय नाही, सगळ्यांच्या कमेंट छान आलेले आहे.
खूप भारी कमेंट्स आहेत खरंच, मला सर्वांच्या कमेंट आवडल्या आणि एवढा सारा रिस्पॉन्स भेटला ना त्याच्यात तर अजूनच खुशी झाली मला.
हा हा मला पण वाटलं होतं
पण थोडं जास्त दुःख मला याच होतंय कारण की नाव चेंज होतंय. मीच हुशार.
तेच तर मला बोल राहिले, नाव चेंज होते म्हणून याला जास्त कन्फ्युज हो राहिले आहे की नाही.
जाऊ द्या, पण चांगलं आहे, माझ्यासोबत हिचं नाव लागतंय. तर हे
परत ही पण कमेंट आहे, the Mayra Vishal
Kittu ओरडतोय, थांब. हा तू वाच तोपर्यंत.
life with Mayra Vishal.
काय रे किट्टू,
कधी तो बोलत होता अशा वाटते.
काय बोलत होता कधीच्या?
शूज घालून घेतलं बाहेर.
शूज काढले. आम्ही ब्लॉग शूट करत होतो किट्टू दादा.
हे पण चॉकलेट खाऊन सगळं तोंड भरवलंय पिल्ले माझे.
तू ब्लॉग मध्ये काहीतरी बोलतो, तू ब्लॉग मध्ये काहीतरी बोल, बोल बरं काहीतरी बोल, बोल ना काहीतरी.
खुलची ओली झाली बघा.
खुलची ओली झाली बघा. हा, अजून काय बोलायचंय तुला?
आणि मग पाऊस नाही आला.
पाऊस नाही आला, पाऊस भी आला असं आहे त्याचं बोलणं. पाऊस नाही आला म्हणजे हे बघा पाऊस. हा, अजून
अजून गाय बाहेर आली या जंगलमधून.
हे तोंड कशा भरलंय की तुला तुझ्या?
गाय बैल पण आले.
हे कोणा खाऊ घातलं चॉकलेट तुला? हा,
पपानी ये.
बापाने.
आणि मी नाही दिला तुला फोडून मग?
हा
मग
तू खुश आहे का किट्टू दादा आता?
हा एवढा खुश आहे.
किती खुश आहे
आणि ते माहिती का कधी येते ते पप्पा तुला चॉकलेट जेवण जेव्हा फिनिश केलं तेव्हा.
किट्टू? खूप जास्त खुश आहे आता सध्या. म्हणजे काय, हा रोज जेवण कर, रोज जेवण काय काय करतो तू?
जेवण काय काय करतो आज? काय खाल्लं ते सांग पहिला.
आज काय काय खाल्लं? तोंडातून काढ, बॅड हॅबिट.
तशी नाही घालू तोंडात.
हा बोल, काय काय खाल्लं?
मांस होत ते.
गुड बॉय माझा पिल्लू.
हा चल बोल, काय काय खाल्लं?
बोल काय काय खाल्लं तू आज?
अशी झाली अजून कुठची खायली.
हे बाय, याची भाषा समजत नसेल तर मी तुम्हाला एक्सप्लेन करतो.
<laughs> कुल्फी नाही हो, कोलंबी म्हणजे आपलं ट्रॉन्स यायला पण कळत नाही, बघितलं का?
खिचडी आणि कुल्फी खाल्ली. मग अरे अरे देवा, मला वाटलं कुल्फीच बोलला किट्टू दादा तू.
अरे वा, कुल्फी नाही बोलला ते ट्रॉन्स बोललाय खिचडी सोबत.
प्रॉन्स नाही रे, तुला पण नाही, प्रॉन्स आहे, प्रॉन्स, प्रॉन्स.
नाही कुल्फी कुल्फी.
ट्रॉन्स मी तेच बोलते ना हो.
कुल्फी बोलला तो, बघितला, मला समजलं.
कुल्फी, कुल्फी बोलतोय तो, कुल्फी कोलंबी.
कोलंबी. हा, मराठीमध्ये बोलतो तो.
हा
तर आपल्याला फायनली नाव चेंज करायचं आहे.
भरपूर.
तर
परत हे बघा ना, विशाल प्लस मायरा आणि वीरा,
हा, सर्वांचे नाव या, हा सर्वांचे नाव पॉसिबल नाहीये घेणं, पण तरी पण आपल्याला जे जे आवडलेले आहेत ना ते ते नाव आपण.
लाईफस्टाईल विथ खरात, खरातचं पण जास्त आहे. लाईफ विथ विशाल मायराची दुनिया,
विशाल मायराची दुनिया, हा नवीन दुनिया स्टार्ट होणार आहे.
वीरा is blog.
Viraj blog, हा याचे पण खूप सारे आले ना विराज ब्लॉगच्या. अजून
खूप छान आहे. परत आलेले मायराचीच दुनिया, हा मायराचीच दुनिया.
तर आपण फायनली नाव ठेवणार आहोत कोणतं माहितीये का? कोणत्या कमेंटला सर्वात जास्त लाईक्स भेटलेले आहेत?
Vishal chi mayara,
दाखव मला त्यांचं नाव दाखव. आपण साईटला लावू, या साईटला लावू वाटलं. हा, ही कमेंट
Vishal chi mayara आहे जास्त हाच कमेंट आहे खूप.
चांगली आहे का?
हा, माय विश पण छान आहे.
माय विश मला सर्वात जास्त आवडलेलं म्हणजे माझी इच्छा.
हा
हे मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की माझी इच्छा हे ठेवू आपण.
हा हा
पण जाऊ द्या, तुम्ही त्याला रिस्पॉन्स नाही दिला, माझ्या बोलण्या वाया गेलं है ना, है ना मायरा? माय विश चांगलं होतं ना? माय विश तर मला खूप आवडलेलं, माझी इच्छा.
मला पण तेच आवडले,
हॅलो, माय विश चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
छान आहे ते.
माय विश YouTube चॅनलमध्ये माझं नाही, तुमचं स्वागत आहे.
मावी
हा, तर चला, आपल्याला सर्वात जास्त लाईक्स आणि सर्वात जास्त कमेंट भेटणार, काय नाव आहे त्यांचं? नाव काय आहे त्यांचं? सर्वात जास्त लाईक्स कोणत्या कमेंटला भेटलेले आहेत माहिती का?
मायराची विशाल हे काय?
अरे, मायराची विशाल ह्या कमेंटला सर्वात जास्त लाईक्स भेटलेले आहेत, त्याच्यामुळे आपण हे चॅनलचं नाव आपण ठेवणार आहेत. आणि हे आपल्याला सजेस्ट केलं आहे Marathi motivation V4P <laughs> Marathi motivation channel ज्याचं कोणाचं असेल त्यांनी आपल्याला हे नाव सजेस्ट केलंय. बाकी खूप सारे त्याच्या पण जास्त आणि सर्वात जास्त लाईक्स म्हणजे किती भेटलेत माहितीये का? 273 लाईक्स आतापर्यंत भेटलेले, हे वाढतील कदाचित.
हा,
आणि नेक्स्ट भेटलेलं आहे सुजाता गजघाटे, त्यांची कमेंट अशी आहे की किट्टू किती खुश आहे मम्मी पप्पा सोबत. त्यांना भेटलेले 104 लाईक, 104 लाईक. आणि वैष्णवी यांची तिसरी कमेंट आहे, दादा वहिनी हे आहेत काही नावाचे suggestion, you can choose from this also. आता यांनी 7 कमेंट्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये. Vishal and Mayra vibes, life with Vishal and Mayra, team Kharat, the Kharat diaries, the Kharat life, our Kharat world, Vishal and Mayra moments. यांना भेटलेले 147 लाईक्स कमेंट्सला.
पप्पा.
फायनल डिसिजन झालेलं आहे, नाव काय ठेवायचंय. मी बोलल्याप्रमाणे आपण जे नाव ठेवणार आहोत ते आहे विशालची मायरा, कारण की सर्वात जास्त लाईक त्या कमेंटला भेटलेले आहेत.
पण
तर हे नाव आपल्या चॅनलचा आजपासून चेंज करू आणि विशाल खरात YouTube channel, थोडं दुःख जातंय जातंय हळूहळू, पण तुझं नाव येतंय माझ्या, नाही ठेवू ना, पण तुझं नाव माझ्या नाव पुढे येतंय, तर अजून त्याची पण खुशी वेगळी आहे.
बापरे, नाही ठेवायचंय का मग? म्हणजे याची खुशी नाहीये जास्त, त्याला त्यांचं नाव कमी होतंय ना, म्हणजे नाव जातंय ते जास्त दुःख आहे.
नाही त्याची अगं
पण मी येते त्यांच्या नावामध्ये ऍड होते, पण त्याला हे जास्त हे नाही, हॅपी नाही येते आणि ते जातंय ना नाव, त्याच्यामध्ये दुःख आहे जास्त.
नाही, याच्यात पण माझं नाव आहे ना, विशालची मायरा, म्हणजे माझी आहे तू, असं चॅनलचं नाव आहे.
मग तुमचं आता तुमचं सेपरेट होतं ना तुमचं नाव, आता मी येऊ लागले ना त्याच्यामध्ये, मग आता मी दुःख होतं का?
हा मग काय झालं विशालची नाही, मला खुशी पण आहे, पण त्या नावाचं दुःख थोडंसं आहे, कारण की किती वर्षापासून मी ते नाव यूज करतोय या चॅनलमध्ये, आणि आता मला नवीन नवीन सवय पण नसेल.
हॅपी आहे ना?
हे नाव विशालची मायरा YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तोपर्यंत
बाय.
त्यापर्यंत डायरेक्ट बाय करताय.
<laughs> आणि तुम्ही बोलण्याप्रमाणे, किट्टूच्या बोलण्याप्रमाणे आणि मायराच्या बोलण्याप्रमाणे काहीतरी करा आमच्या चॅनलला. काय करायचं किट्टू दादा?
लाईक शेअर करा,
लाईक शेअर अजून कमेंट करा लोकमध्ये.
कमेंट नाही करा असं नाही बोलत बरं, तो कमेंट करा, पण त्याचं ना लँग्वेज थोडी वेगळी आहे, ते तुम्हाला नाही कळणार, आम्हाला समजतंय काय त्याची लँग्वेज.
कमेंट भी करा.
तर
हा चला, बाय बाय.
Bye bye.
Bye.